नमस्कार, मी Savita Totare. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे टॉप कटिंग कसा करायचा कटवाला. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई ड्रेस कटिंग करताना तेव्हा आम्हाला व्हिडिओ शेअर करा. तर आता मी कटिंग करणार आहे टॉपची. तुम्ही म्हणता ताई एका ड्रेसला किती अस्तर लागतं, तर एका ड्रेसला अस्तर लागतं पाच मीटर, साईजनुसार असतं, एखाद्याला साडेचार मीटर पण लागतं म्हणजे टॉप आणि सलवार, आणि एखाद्याला चार मीटर पण लागतं, एखाद्याला साडेपाच मीटर लागतं. तर तुमच्या ड्रेसची उंची किती आहे किंवा तब्येत कशी आहे त्यानुसार अस्तर लागतं. तर मी इथं पाच मीटर अस्तर आणलेले, हे बघा एकदम सलग पाच मीटर अस्तर आणले. त्याच्यामधून आता मला हा वरचा टॉप तयार करायचा आहे. हे बघा ही साडी आहे, साडी आहे भरलेली, तर याचा मला कटवाला टॉप आणि सलवार कटिंग करायची. तर तुम्हाला आता मी टॉप कटिंग कसा करायचा ते दाखवणार आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टिचिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. आणि व्हिडिओ मनापासून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्हाला समजून अशाच भाषेत सांगते मी. तर आता इथं मी सव्वा दोन मीटर अस्तर घेतलंय. तर टॉपची उंची आहे एक्केचाळीस आणि त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी तो पूर्ण उंची बेचाळीस घ्यायची आहे. आणि हे बघा चार पदरी घडी करायची. तर अगोदर हे पाच मीटर अस्तर, याच्यातून मी सव्वा दोन मीटर अस्तर घेतलंय आणि आता मी हे कट करणार आहे. पुढच्या आणि मागच्या भागाला उंचीनुसार दोन मीटर किंवा अडीच मीटर सव्वा दोन मीटर असं लागतं. तर आता इथे सव्वा दोन मीटर लागले, तर मी आता इथून कट करून घेते. आता बघा घडी करताना आपल्याला काय करायचंय, बंद बाजू आहेत त्या दोन्ही आपल्या साईडला घ्यायच्या आणि चार पदरी घडी करून घ्यायची. तर ड्रेस कटिंग खूप सोपी आहे, जसं आपण छातीचा चौथा भाग करतो ब्लाऊजला तसंच करायचंय, बाकी काही नाही. फक्त याच्यामध्ये काय कमर उंची घ्यायची, पूर्ण उंची घ्यायची. तर तुम्हाला सविस्तर मी सगळं स्टेप बाय स्टेप सांगते. आता इथं मी आखून घेतलंय, तुम्हाला सांगते नेमकं काय करायचं. आता आपण चार पदरी घडी घेतली म्हणजे मागचा पुढचा भाग येणार. पूर्ण उंची घेतली, पूर्ण उंचीमध्ये एक इंच शिलाईसाठी मिळवलंय. पूर्ण उंची होती एक्केचाळीस, आपण इथं बेचाळीस घेतलंय. तर तुम्हाला मी टेपने मोजून दाखवते. हे बघा एक्केचाळीस पूर्ण उंची आहे टॉपची, तर इथं बेचाळीस घेतलंय म्हणजे एक इंच शिलाईसाठी. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, छातीचा एकचा चौथा भाग करायचा आहे. जसं आपण ब्लाऊजला छातीचा एकचा चौथा भाग काढतो सेम तसंच करायचंय. तर अंगावरचं मेजर असेल तर छातीचा एकचा चौथा भाग करायचा आहे. जर ड्रेस मेजरला असेल तर तुम्ही त्याचा एक भाग काढायचा आहे, म्हणजे चार पदरी करायचा ड्रेस आणि त्याचा एक भाग काढायचा आहे. आता मी इथं अंगावर मेजर घेतलेले आहे, तर छातीचा एकचा चौथा भाग एक्केचाळीस छाती येते, तर एक्केचाळीसचा चौथा भाग येतो सव्वा दहा आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिलाईसाठी दोन इंच मिळवायचं आहे. हे बघा इथं मी सव्वा दहाची घडी घेतली आहे आणि दोन इंच शिलाईसाठी. तर हा मी चौकोन तयार करून घेतलाय. चौकोन तयार करण्यासाठी ही झाली घडी आणि इथून आपल्याला शोल्डर ते कमराची उंची एवढं आपल्याला उंची लावून घ्यायची आहे. तर ही चौदा उंची आहे. हे बघा कमर उंची आहे चौदा, तर हा मी चौकोन तयार करून घेतला. कमराची उंची आहे शोल्डर पासून चौदा इंच आणि घडी आहे आपली छातीचा एकचा चौथा भाग, त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी. तुम्ही कोणताही ड्रेस कटिंग केला तरी असंच करायचंय सेम. त्याच्यानंतर आता आपण बघा जी पूर्ण उंची आहे शोल्डर पासून कमरपर्यंत, इथं हे आपलं निशाण झालं. त्याच्यानंतर पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी याचं पण निशाण झालंय. कारण आता तुम्ही म्हणता इथे एक इंच का घेतलं, अर्धा इंच खाली हा, हा कपडा आहे तो दुमडण्यात जाईल अर्धा इंच आणि अर्धा इंच जाईल शोल्डर मध्ये, त्यासाठी एक इंच मिळवलंय. तुमचं जर शिलाई जास्त जात असेल तर तुम्ही जास्त मिळवायचंय. त्याच्यानंतर आपल्याला जो कट असतो त्या कटची उंची काढायची. तर कटची उंची अंगावर मोजून घ्यायची किंवा ड्रेस मापाला असेल तर उंची मोजून घ्यायची. आता बघा शोल्डर पासून तर कटची उंची लावून घ्यायची. कटची उंची आहे एकवीस, तर मी इथे एकवीस लावून घेतलंय, कारण साडे एकवीस असली तर अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवायचे, कारण शोल्डर मध्ये तुमचा अर्धा इंच शिलाई जाणार आहे. त्याच्यासाठी तुमच्या जर कटची उंची एकवीस असेल किंवा वीस असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचंय. आता इथं साडे वीसच होती तर मी एकवीस घेतले. त्याच्यानंतर आता आपल्याला कमराची फिटिंग, जर तुम्ही अंगावरचे मेजर घेतलं असेल तर त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी लावायचंय. किंवा खूपच कमर बारीक असेल छातीच्या भागापेक्षा तर मग दीड इंच आतून जागा ठेवायची, ते तुम्ही आवडीनुसार करू शकता. आता बघा मी काय केलंय, अंगात ड्रेस होता, फक्त छातीचं मेजर आहे ते अंगावर घेतलंय आणि कमराचा भाग आहे त्यांनी ड्रेस घातलेला होता कस्टमरनी, त्यासाठी असं मोजून घेतलंय. कटची रुंदी इथून इथपर्यंत, म्हणजे एक भाग, हा दोन भाग झाले, हा अर्धा आणि हा अर्धा, तर ह्या दोन भागाचं निम्म करायचंय आणि लावायचंय. तुम्ही तसं लिहून ठेवायचंय वहीमध्ये, किंवा ड्रेस मेजरला असेल तर मग त्याचे चार भाग करायचे आणि एक भागाचं मेजर घ्यायचं. आता इथे एक भागाचं मेजर हे बघा साडेनऊ येतं, तर साडेनऊ आणि त्याच्यामध्ये तुमचं दोन इंच शिलाईसाठी. तर हे झालं फिटिंग, म्हणजे तुमच्या फिटिंगची रुंदी किती येते ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईमध्ये. तर छातीचा भाग लक्षात आला असेल तुम्हाला, छातीचा एकचा चौथा भाग, त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी. नंतर आपल्याला कमर फिटिंग, तर ही आपली जी कमराची फिटिंग असते ती जर तुम्ही अंगावर घेतली फिटिंग तर मग काय करायचंय, फिटिंगचा एकचा चौथा भाग करायचाय. जर तुम्ही ड्रेसवर मेजर घेतला असेल तर आपलं इकडचं जे फिटिंग असतं तर कमराचं इथून इथपर्यंत फिटिंग मोजायचं, याचा निम्मा करायचंय आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी दोन इंच मिळवायचे किंवा दीड इंच मिळवायचे. तर हे बघा ही कमर फिटिंगची मी इथं घडी घेतली लावून साडेनऊ कमर फिटिंगसाठी साडेनऊ आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाईसाठी. आता काय केलं, ही झाली कमर उंची, ही झाली पूर्ण उंची, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवलंय. आता आपल्याला काय करायचंय, कटची उंची काढायची. तर कटची उंची हे बघा इथं मी एकवीस घेतली आणि ह्या साईडने एकवीस लावून घ्यायचे. तुमच्या कटची उंची किती येते, शोल्डर पासून तर कटची उंची मोजायची, जेवढी तुमची कटची उंची असेल तेवढी घ्यायची तुम्ही, आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त वाढवायचंय, कारण का आपल्या इथं शोल्डर मध्ये अर्धा इंच शिलाई जातं. आता मी इथं तसंच केलंय, हे बघा एकवीस घेतलंय कारण साडेवीस कटची उंची आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय. त्याच्यानंतर आपल्याला कटची जी रुंदी आहे ती अशी मोजून घ्यायची. अंगावर ड्रेस असला कस्टमरच्या आणि मोजलं तर असं मोजून घ्यायचं, जसं आधी मी बोलले तसं. तर मी असं मोजलेलं आहे, त्याच्यामुळे याचा निम्मा भाग लावायचा आहे. आणि जर पूर्ण मोजलं असेल तर त्याचे चार भाग करायचे. आता इथं मी एक भाग लावणार आहे, तर एक भाग येतो म्हणजे हे पूर्ण टोटल आहे ते तेवीस येते कस्टमरचं, तर त्याचा निम्म करायचंय. आता तेवीसच्या निम्म येतं साडे अकरा, तर मी इथं साडे अकरा घडी लावून घेतले म्हणजेच रुंदी, आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाईसाठी. आता तुम्ही म्हणता ताई इथं दीड इंच का, तुम्ही इथं दोन इंच पण ठेवू शकता, पण इथं आपल्याला कट मारायचा असतो तर कपडा जास्त रुंद येतो आणि डबल फोल्ड करायला लागतो, त्याच्यासाठी इथं दीड इंचच घ्यायचंय कटच्या रुंदीमध्ये. आणि कमरची रुंदी आहे तिथं तुम्हाला इथं एक्स्ट्रा जागा पाहिजे, त्याच्यासाठी काय करायचंय, कधीतरी आपल्याला समजा टाईट झाला तर वरतीच टाईट होतो, कमर फिटिंगला दोन इंच आणि कट रुंदीला दीड इंच. आता हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, घेर घ्यायचा आहे. आता घेर तुमचा जेवढा असेल तेवढा पूर्ण हा घेर टॉपचा मोजायचा आहे कस्टमरच्या, किंवा त्यांनी सांगितलेला असला त्याप्रमाणे घ्यायचा आहे. हे बघा आता हा एकवीस आहे तर एकवीसच्या निम्म करायचंय. तर तसं आता इथं कस्टमरचा आहे तो एक भागे अठरा, म्हणजे पूर्ण आहे अठरा, तर अठराच्या निम्म करायचंय, तर अठराच्या निम्म येतं नऊ. तर इथं मी कस्टमरचा घेर असा पूर्ण मोजला होता, तो आला होता अठरा, अठराच्या निम्म करायचंय तर अठराच्या निम्म येतं नऊ, नऊ मध्ये इथं एक इंच शिलाईसाठी मिळवायचंय, किती, एक इंच. आता आपल्याला काय करायचंय, गळा आणि शोल्डर, आता ते तुम्ही आवडीनुसार लावू शकता. आता बघा इथं कस्टमरने सांगितलंय दोन इंचाचं शोल्डर ठेवायला, तर दोन इंचाचं शोल्डर ठेवणार आहे मी. तर आता त्याच्यासाठी काय करायचंय, आणि गळा आहे तो मागचा डीप ठेवायचा आहे, पुढचा पंचकोनी ठेवायचा आहे, मागचा गोल ठेवायचा आहे. तर तो तुम्ही आवडीनुसार करू शकता, जसं ब्लाऊजला करतो तसं. आता बघा इथं मी गळ्याची रुंदी ठेवणार आहे अडीच इंचाची, त्याच्यानंतर दोन इंच शिवून पाहिजे, तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी, किंवा तुमचं पाऊण इंच जात असेल शिलाईमध्ये, ह्या साईडला अर्धा इकडं पाव इंच, तर तुम्ही पावणे तीन पण घेऊ शकता. आता इथं मी अडीच इंचच घेते शोल्डर, कारण शिवून दोन इंचाचं राहिलं पाहिजे, दोन किंवा पावणे दोनचं पण राहिलं पाहिजे. काही मुली असं सांगतात की एक इंचाचंच ठेवा, दीड इंचाचं ठेवा, तर आता याच्यामध्ये जरी माझं पावणे इंच शिलाईत गेलं किंवा एक इंच गेलं तर जेवढं जमन तेवढं छोटं शोल्डर येईल. त्याच्यासाठी आता मी इथं अडीचचं शोल्डर घेतलंय. त्याच्यानंतर गळ्याची उंची लावून घ्यायची. आता पुढचा गळा आहे कस्टमरचा आठ, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचंय कारण शोल्डरमध्ये शिलाई जाणार आहे, तर साडेआठचा गळा लावून घ्यायचा आहे. आणि जसं ब्लाऊजला आपण अडीच इंच घेतो तसंच घ्यायचंय गळ्याची रुंदी. आता हा चौकोन तयार करून घ्यायचा.
त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडा तयार करायचा आहे. तर आता मुंड्यामध्ये काय करायचंय आपल्याला, बघा इथं आपण अडीच घेतलं, इथं पण अडीच आलंय, तर हे अडीच आणि पुढचं अडीच, पाच इंच झालं. तर आपल्याला काय करायचंय, पाच इंचावरती निशाण करायचंय. मुंडा लावून घ्यायचा सहा इंचाचा आणि ह्या साईडला पण सहा इंचाचा मुंडा लावून घ्यायचाय. आता आपल्याला हा चौकोन तयार करून घ्यायचा. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी एक इंच आणि पाठीमागच्या आकारासाठी दीड इंच आकार देऊन घ्यायचे. तर तर आता आपण अगोदर आकार देऊन घेऊ. ह्या बाजूला ज्यावेळेस आपण ड्रेसचा आकार देतो तसा ब्लाऊजचा जसा आतमध्ये देतो ह्या आकारामध्ये, तसं इथं थोडंसं नॉर्मल पाव इंचावरती खाली आकार द्यायचा आणि गोल करून घ्यायचा आहे. म्हणजे इथं मुंड्यामध्ये ताणत नाही, खेचत नाही आणि खूप सुंदर फिनिशिंग येते. त्याच्यासाठी थोडंसं नॉर्मल इथं खालून घ्यायचंय. तर हे आकार देऊन झालेत. आता आता आपल्याला काय करायचं, ह्या लाइनिंग ओढून घ्यायच्यात. म्हणजे जी आपली फिटिंग होती ही फिटिंग आणि याच्यावरती हा आकार देऊन घ्यायचा दुसरा. आता तुम्ही म्हणता ताई इथं भरपूर अंतर येतंय, आतून भरपूर जागा राहते, तर एखाद्याचा अंग चोर पण असू शकतो. तर एखाद्याचा अंग हे चोर असू शकतो, एखादा कॉटनचा ड्रेस असला तो तो टाईट होऊ शकतो धुतल्यानंतर. त्याच्यासाठी काय करायचं, एवढी जागा आतमध्ये ठेवायचं. जर टाईट झालं तर आपल्याला एक शिलाई काढता येते किंवा घरात जास्त दिवस ड्रेस ठेवला तर नंतर वापरता येतो. त्याच्यासाठी दोन इंच जागा ठेवली मी. काही ड्रेस धुतल्यानंतर पण आक असतात, त्याच्यासाठी थोडं लुजिंग ठेवण्यासाठी दोन इंचाचा मार्जिन ठेवायचंय. आता त्याच्यानंतर बघा हे झालं आपलं छातीचा भाग कमरापर्यंत. आता इथून आपल्याला कट पर्यंत लाइनिंग ओढून घ्यायची. हे बघा ही आली अशी आणि ही आली अशी. ही झाली कटची उंची. आणि आता आपल्याला काय करायचंय, ही उंची जॉईंट करून घ्यायची. आता बघा इथं ही पट्टी पुरत नाही, तुमच्याकडे मोठी लाकडी पट्टी असेल तर तुम्ही वापरू शकता. इथं आपल्याला असं खेचून घ्यायची लाइनिंग. अशा प्रकारे आपला ड्रेसचा पॅटर्न तयार झालाय. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते सांगा. इथं तुम्ही आवडीनुसार आकार देऊ शकता. आता मला इथं पंचकोनी आकार द्यायचा आहे, तर इथून मी साडेतीन इंच घेणार आहे. असं तुम्हाला डीप पाहिजे असेल तर इथं अर्धा इंच बाहेर द्यायचा आहे आकार. इथून दोन इंचाचं अंतर सोडायचं.
आणि हा असा आकार द्यायचा आहे, कारण हा शिवल्यानंतर डीप होतो. किंवा याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता. आणि बॅक साईडला आपण गळ्याचा आकार देणार आहे, जसा पाहिजे गळा गोल, पंचकोनी, त्रिकोणी. पाठीमागचा पण असाच ठेवायचा सेम. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला पाठीमागचा भाग. आता तुमच्या लक्षात आलं असेल की डायग्राम काढायच्या वेळेस प्रत्येक साईजचा डायग्राम असाच काढायचा आहे. अशा प्रकारे सगळे मेजर लावून घ्यायचे तर, आणि जसं ब्लाऊजचा आहे शोल्डर, गळा, मुंडा तसंच लावायचंय, काही नाही, खूप सोपं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आता जर ह्या व्हिडिओमध्ये कटिंग दाखवली तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते कटिंग कसं करायचं ते. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.